आज अंकलगी गावामध्ये माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या अ, यांचे सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. कारण अ, आज आमची अशी मागणी आहे की वरिष्ठांकडून पडळकर साहेबांना जलसंपदा कॅबिनेट मंत्रीपद द्यावं, यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. आमची अशी पुढी मागणी आहे.
काय मागण्या म्हणजे आपल्या जत तालुक्यासाठी नेमकं काय काय प्रश्न आहेत?
जत तालुका हा विस्ताराने खूप मोठा आहे आणि जत तालुक्यामध्ये इतके वर्ष जे चाळीस पन्नास वर्ष गेली प्रस्थापितांनी या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा विकास हा जत तालुक्याचा केला गेलेला नाही आणि जाणून बुजून हा जत तालुका विकासाच्या बाजूने हा वंचित ठेवला गेलेला आहे. त्यासाठी जत तालुक्यामध्ये खूप मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत. पहिला म्हणजे जत तालुक्यासाठी जत तालुक्यामध्ये विस्तार हा जत तालुका हा विस्ताराने खूप मोठा आहे आणि जत तालुक्यामध्ये प्रत्येक एक इंच ना इंच जमीन जर सिंचनाखाली आणायची असेल तर या ठिकाणी जत तालुक्यामध्ये सिंचनाची सुविधा व्यवस्था मोठ्या प्रमाणात करावी लागणार आहे. त्यासाठी जत तालुक्यामध्ये आता जे गोपीचंद पडळकर साहेब या ठिकाणी न नवीन आमदार झालेले आहेत जत तालुक्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून, त्यांना कॅबिनेट मंत्रीपद, जलसंपदा मंत्रीपद मिळावं तरच हा जत तालुक्याचा विकास होईल आणि जत तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या इतक्या वर्ष जी फसवणूक झालेली आहे ती फसवणूक जर पुसून काढायची असेल, जत तालुक्याचा कलंक जर पुसून टाकायचा असेल तर आज या गोपीचंद पडळकर साहेबांच्याकडे महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट मंत्रीपद जे जल जलसंपदा मंत्रीपद आहे ते द्यावं लागेल, तरच आमच्या जत तालुक्याचा क्षेत्रफळ हा सिंचनाखाली मोठ्या प्रमाणात येऊ शकेल अशी आमची आशा आहे आणि ती आशा वरिष्ठाकडून पूर्ण करावी अशी आमची अपेक्षा आहे.
तालुक्यातील ऊसतोडणी ऊसतोडणीसाठी जातात त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
कसं आहे माहिती आहे का, जत तालुका हा विस्ताराने महाराष्ट्रामध्ये खूप मोठा विस्ताराने मोठा तालुका आहे आणि विशेष म्हणजे असं आहे की पाणी हे आग विझवण्यासाठी वापरतात, परंतु जत तालुक्यासाठी पाणी हाच खूप मोठा ज्वलंत प्रश्न निर्माण झाला आहे. त्यासाठी हा प्रश्न सोडवायचा असेल तर गोपीचंद पडळकर यांच्यापुढे खूप मोठा आव्हान आहे. त्यांनी ते आव्हान स्वीकारलं आणि जनतेनं त्यांच्यामुळे त्यांच्याकडे मोठा कौल त्यांच्याकडे दिलेला आहे आणि त्यांचा मोठा मताधिक्याने विजय झालेला आहे. कारण या जत तालुक्याला सर्व आता जर आमच्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर सर्व मंत्री हे सांगली जिल्ह्यामध्ये कायम तीन ते चार मंत्री असायचे, परंतु जाणून बुजून ह्या जत तालुक्याकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. जत तालुका हा कोणत्याही प्रकारे विकसित उद्योगधंद्यामध्ये नाही, शेती धंद्यामध्ये नाही आणि पाणी तर पूर्णतः या जत तालुक्यामध्ये फक्त म्हैसाळचा सहावा टप्पा या आश्वासनापोटी फक्त चालू जत तालुक्यातून फक्त मतदान घ्यायचं आणि जत तालुक्याला पूर्णपणे दुर्लक्षित करायचं असं या ठिकाणी प्रकार घडलेला आहे. तो आता यापुढे थांबण्या थांबवण्यासाठी जनतेने गोपीचंद पडळकर साहेबांना निवडून दिलेला आहे आणि गोपीचंद पडळकर साहेबांना आता हे जे काय जत तालुक्याची मोठी प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी त्यांच्याकडे एक मोठं जबाबदारीचं पद हे देणं खूप मोठं गरजेचं आहे. कारण ऊसतोडीतल्या लोकांचा जर हातातला कोयता दूर करायचा असेल तर त्यासाठी या शेतीमध्ये पाणी पाण्याची व्यवस्था करावी लागेल. त्यासाठी या जत तालुक्यामध्ये जी जमीन आहे ती